जितेंद्र आवाड उर्फ जितुद्दीन यांनी जे श्रीरामाबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे सर्वप्रथम युवासेनेच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे श्रीरामाबद्दल जे बोललेलं आहे आता युवासेना जितेंद्र आवाड नेमके किती बापाचे आहेत हाच आम्ही शोध घेणार आहे नेमकं जित जितेंद्र आव्हाडांना ह्या समाजामध्ये शांतता ठेवायची की शांतता भंग करायची आहे हे आम्हाला त्या ठिकाणी समजत नाही आहे आणि आत्ताच आम्ही ज जितेंद्र आव्हाडाचा निषेध केलेला आहे आणि लगेचच आम्ही आपल्या फौजदार चौडीमध्ये जितेंद्र आव्हाडविरोधात आंदोल म्हणजे गुन्हा दाखल करून त्याच्याविरोधात कडक कडक कारवाई करावी अशी मागणी एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि भारताचे पंतप्रधान यांना देखील आम्ही पत्र पाठवणार आहे युवासेनेच्या माध्यमातून आणि जितेंद्र आवडाचा तीव्र तीव्र शब्दांमध्ये युवासेनेच्या माध्यमातून म्हणजे निषेध करतो